उन्हाची सावली आहे, उन्हाची सावली आहे दिसाच्या सातबाऱ्यावर, उन्हाची सावली आहे दिसाच्या सातबाऱ्यावर, कसा मी हक्क सांगू मग उन्हाच्या सातबाऱ्यावर. उन्हाची सावली आहे दिसाच्या सातबाऱ्यावर, कसा मी हक्क सांगू मग उन्हाच्या सातबाऱ्यावर. आणि तुझ्या नावात आल्यावर जगाला टाळले मी पण, श्लेष आहे की तुझ्या नावात आल्यावर जगाला टाळले मी पण, तुलाही गोंदुनी माझ्या दिलाच्या सातबाऱ्यावर, तुलाही गोंदुनी माझ्या दिलाच्या सातबाऱ्यावर. आणि जुन्या पडक्याच बांधाची, जुन्या पडक्याच बांधाची नव्याने वाटणी होता, जुन्या पडक्याच बांधाची नव्याने वाटणी होता, कुणाचा खून होतो मग कुणाच्या सातबाऱ्यावर, कुणाचा खून होतो मग कुणाच्या सातबाऱ्यावर. आणि कुणी कुणी तोडू नये अथवा कुणी फेकू नये म्हणून, हा शेर नीट ऐका की कुणी तोडू नये अथवा कुणी फेकू नये म्हणून फुलाने कायदा केला फुलाच्या सातबाऱ्यावर. कुणी, धन्यवाद, की कुणी तोडू नये अथवा कुणी फेकू नये म्हणून फुलाने कायदा केला फुलाच्या सातबाऱ्यावर. आणि जगाला सोडून गेलो, जगाला सोडून गेलो जरी अज्ञात वाटेवर, जगाला सोडून गेलो जरी अज्ञात वाटेवर, तरी उरतोच ना आपण जगाच्या सातबाऱ्यावर. जगाला सोडून गे, धन्यवाद, की जगाला सोडून गेलो जरी अज्ञात वाटेवर, तरी उरतोच ना आपण जगाच्या सातबाऱ्यावर. आणि तसेही सोसले होते व्यथेला जन्मभर मीही, आनंद, की तसेही सोसले होते व्यथेला जन्मभर मीही, तसाही टाळला गेलो सुखाच्या सातबाऱ्यावर. की तसेही सोसले होते व्यथेला जन्मभर मीही, तसाही टाळला गेलो सुखाच्या सातबाऱ्यावर. आणि जगाला सांगती मिळूनी, जगाला सांगती मिळूनी, जगाला सांगती मिळूनी कसे सोबत राहावे हे, जगाला सांगती मिळूनी कसे सोबत राहावे हे, नभाचे चंद्रन तारे नभाच्या सातबाऱ्यावर. जगाला सांगती सा मिळूनी कसे सोबत राहावे हे, नभाचे चंद्रन तारे नभाच्या सातबाऱ्यावर. आणि पुन्हा वादात भावांच्या घराची वाटणी झाली, पुन्हा वादात भावांच्या घराची वाटणी झाली, विचारानेच मेला बा घराच्या सातबाऱ्यावर, विचारानेच मेला बा घराच्या सातबाऱ्यावर.
उन्हाची उन्हाची सावली आहे दिसाच्या सात बाऱ्यावर, कसा मी हक्क सांगू मग उन्हाच्या सात बाऱ्यावर, उन्हाच्या सात बाऱ्यावर. धन्यवाद.